नमस्कार मैत्रिणींनो, shivtejuworldमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हा goldan zhumka. खूप सुंदर असा महाराष्ट्रीयन ज्वेलरीवर मॅचिंग होईल असा झुमका आपण बनवणार आहे. त्यासाठी लागणारा मटेरियल इथं बघू शकता. मोठ्या साईडचे मणी घेतले, लोरियल घेतले आणि झुमका घेतला आहे ग्रीन मणी, आणि जी कॅप असते आपली कानातल्याची ती घेतली आणि थोडेसे चार एम एमचे मणी आणि झिरो साईजचे मणी. आता सगळ्यात आधी झुमक्याला आपण ते लोरियल ॲड करून घेऊ. त्यासाठी मी चार एम एमचा मणी घेतलेला आहे, ते कट करून घेतलेले पहिले जे आपलं रॉ मटेरियल असतं ते, आणि त्याचा पूर्ण झुमका इथं मी बनवून घेतला होता ऑलरेडी. नंतर झिरो पॉईंट थ्री एम एमची लांब सरक अशी तार घेतली आणि त्या तारेमध्ये आपल्याला घ्यायचे होते गोल्डन साईड साईडचे सगळ्यात मोठे मणी ओवायला, जे साईडला ओवलेले आहेत ते. त्यासाठी इथं मला झिरो पॉईंट झिरो साईजचे मणी लागणार होते, ते थोडेसे इथं मी काढून घेतले जेवढे लागेल तेवढे, आणि घेतले तारेमध्ये डायरेक्टली ओवायला. जो मोठा एक मणी टाकला, एक छोटा टाकला आणि रिवर्स आपल्या मोठ्या मण्यामधून ती तार काढलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण फूल बनवून घ्यायचं आहे. तर एक दोन मणी मी ओवून दाखवते, बाकीचे पूर्ण कंप्लीट केल्यावर तुम्हाला दाखवते की कसा त्याचा लुक येतो ते. हे बघू शकता, सुंदर असं फूल आपलं इथं तयार होणारच आहे, कारण की ते डार्क गोल्डन असल्यामुळे इझिली सगळ्या ज्वेलरीवर मॅचिंग होतं आणि आता महाराष्ट्रीयनचा ट्रेंड चालू आहे, त्यामुळं हे झुमके खूपच जास्त सूट होतील प्रत्येक लुकवर तुमच्या. आणि आता दिवाळी वगैरे येत आहे, दसरा येत आहे, दसऱ्याच्या प्रत्येक साडीवर ह्यो झुमका तुमचा हंड्रेड पर्सेंट मॅचिंग होणार आहे, कारण तो गोल्डन आहे त्यामुळं. इथं बघू शकता, इथं तीन मणी ओवून घेतलेले आहे. ह्याच प्रकारे पूर्ण फूल आपल्याला इथं बनवून घ्यायचं आहे. आता हे बघू शकता, आपलं फूल इथं तयार झालेलं आहे. ते जे दोन जॉईंट आहे ते एकत्र करायचे आहे, असे पिळायचं आहे तारीला, आणि एक्स्ट्राची जी तार आहे ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. आणि मध्यभागी आता ग्रीन स्टोन आहे तो पहिले ओवून घ्यायचा आहे आणि त्याला हाईड करण्यासाठी परत च-, झिरो पॉईंट चार एम एमचे मणी मी इथं यूज केलेले आहे. हे बघू शकता हे. अं, तर हे आपल्याला पूर्ण टाकायचे आहे. इथं हे आठ मणी लागले आहे, जे सगळ्यात मोठ्या साईजचे मणी तिथं मला नऊ मणी लागले आहे. मध्ये एक ग्रीन कलरचा क्रिस्टल टाकलेला आहे. पूर्ण असं फुल आपलं इथं रेडी होऊन जातं आणि सेम नऊ, नऊ, अ, नऊ मणी आपल्याला झिरो पॉईंट, अ, झिरो से, झिरो साईजचे लागलेले आहेत. आतापर्यंत एवढं सामान आपल्याला लागलं होतं. आता हे पूर्ण असं गोल करण्याआधी जे पहिला एक मणी ओवला होता त्यातून रिवर्स काढून घेतला आणि त्याचा जो गोल बेस झाला आहे तो परफेक्ट असा आपल्याला हाईड करायचा आहे. जी रिकामी जागा आहे तिथं हा पूर्ण एक एक टाका एक एक मण्यामधून घेऊन पूर्ण हे फुल पॅक करून घ्यायचं आहे आणि हळूहळू हे काम करायचं आहे, कारण मग फिनिशिंग छान येते. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला फास्ट दिसत असेल पण इतका वेळ लागत नाही, मिनिमम मला अर्धा तास तरी लागलेला आहे दोन्ही कानातल्यांसाठी. आणि बाकीचे व्हिडिओ पण तुम्हाला येतीलच लवकरच माझे ज्वेलरीचे, पण शक्यतो ज्वेलरीचा व्हिडिओ बनवायला खूप शांत लागतं आणि घरामध्ये बेबी असल्यामुळे मला काही जमत नाही. जेवढं मला शक्य होईल तेवढं मी तुमच्या संग शेअर करणार आहे, पण शॉर्ट व्हिडिओद्वारे मी नक्कीच ट्राय करत असते की तुमच्यापर्यंत मी बनवली प्रत्येक ज्वेलरी यावी म्हणून. आणि इथं बघू शकता आपल्याला हे आता कॅ कॅप लावायची आहे बॅगची कानातल्याची. आणि हे बघू शकता अशा प्रकारे एक एक घेऊन एक एक मण्यामधून आता बेस झालेला आहे. जो गोल्डन मण्यांच्या इथं गॅप असतो त्यामधून ही तार काढायची आहे इनविजिबल पद्धतीने, म्हणजे जास्त करून ते गचपच दिसले नाही पाहिजे आपल्याला, एकदम छान आणि सोबर काम करायचं आहे. असं हळूहळू एक एक याच्यामधून अटॅच करून घेतलं आहे. हे काय तुटत वगैरे नाही, हँडमेड जरी असलं तरी, त्यामुळं गचपच असं करून घ्यायचं नाही. आपण जास्त तार लावल्याने काय पूर्ण फुल पॅक होतं असं काही नाही आहे. दोन तीन टाक्यामध्ये पण आरामशीर फुल छान पॅक होतो. अशा पद्धतीने आपलं फुल पॅक झालं आहे. आता ला सगळ्यात लास्टची वेळ आहे आपली झुमका लावायची. इथं बघू शकतो झुमका आपला रेडी होता. सेम त्या पद्धतीने आता एक साईडला जागा करून घ्यायची आहे नऊ महिन्यांच्या मध्यभागी. आणि हा झुमका मी इथं टाकलेला आहे डायरेक्टली. इथं तुम्ही एक मणी पण यूज करू शकता, पण एवढी काही गरज नव्हती कारण तो गॅप दिसणारच नव्हता. जे मणी आपण मध्ये टाकले झिरो पॉईंट चार एम एमचे त्याच्यामध्ये हा झुमका मी अटॅच केला आहे. दोन तीन वेळेस त्याला गुंडाळून घेतलेला आहे. आणि बघू शकता किती सुंदर असा झुमका आपला लवकरच इथं तयार होईल, कारण की मला goldan zhumka खूप आवडतो, कारण की तो दिसायला पण सगळ्या ज्वेलरी मॅचिंग होतो आणि इझिली कशावर पण सूट होतो त्यामुळं. आणि तुम्हालाही आवडला असेल, तुम्ही नथ वगैरे सगळं ट्राय केलं असेल, हा झुमका नक्की ब करून बघा, खूप सोपा आहे आणि सुंदर दिसतो. आणि इथं बघू शकता फायनली आपला जो एंड होता तो इथं झालेला आहे. कुठून तरी एक तार काढून घ्यायची, अडकणार नाही अशी, आणि कट करून मी घेतलेली आहे. बघू शकता सुंदर असा आपला झुमका इथं तयार झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.